माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी लागणारे मोती जे आहे, रंगीत मोती, पांढरे मोती, दोन्हीही पाच नंबरचे आहेत. टुंगूस धागा चाळीस नंबरचा आहे, कात्री आणि सात नंबरची सुई. यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथे गाठ बांधून घेतली आहे. आपली सुरुवात या कलाकृतीसाठी या मोत्यांपासून होणार आहे. सात मोती घेतलेले आहे आणि त्यानंतर Step by step आपण करणार आहोत. सुरुवातीला सात मोती घेतलेले आहे आणि या साती पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोन्ही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा. सात मोती घेतलेले आहे, साती मोत्यातून दोरा काढला आणि हे जे दोन पुढचे दोन मोती होते त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेतलेला आहे. सुरुवातीला तेरा मोती घेतलेले आहे रंगीत, दोन अन दोन चार अन दोन सहा अन दोन आठ, आठ अन पाच तेरा. आणि त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर परत पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर आता आपण दहा मोती घेतले आणि यानंतर दहाच मोती घेणार आहे आपण, कारण कसं आहे हे तेरा मोती आहे आणि या तीन मोत्यातून आपण दोरा काढणार आहे, म्हणजे थोडक्यात काय आलं ते तेराच मोती झाले. तर घेताना आपण याच्यानंतर दहा मोती घेणार आहे. या मोत्यातून दोरा काढला, पुढच्याही मोत्यातून दोरा काढला आणि आता परत इथे आपण दहा रंगीत मोती घेणार आहोत. यानंतर परत आपण दहा मोती घेतलेले आहे. या मोत्यातून तीन मोत्यातून दोरा काढायचा आणि या मोत्यातून पुढच्या मोत्यातून. त्यानंतर आता प्रत्येक वेळा जसं सांगितलं परत एकदा मी करून दाखवेल, बाकी तुम्ही नक्की करू शकता. दहा दहा मोती घ्यायचे आणि हे तीन मोती आहे, हे तीन मोती त्याच्यातून दोरा काढायचा, म्हणजे थोडक्यात हे दहा आणि तीन तेरा होणार आहे. परत दहा मोती घेतलेले आहे आणि हे जे तीन मोती आहे या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत.
त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा पुढे काढून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे आता हे दोन तर करा तुम्ही, तिसरा जो आहे तो मी सांगेन तुम्हाला. तर दहा मोती घ्यायचे, या तीन तीन मोत्यातून दोरा काढायचा आणि पुढे चालायचं. ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करायचं आहे. तर आता सहा आपले हे पूर्ण झालेले, आता सातवा आपल्याला करायचा आहे. या मोत्यातूनच दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे तीन मोती आहे, तीन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आणि आपल्या हिशोबाप्रमाणे तेरा मोती लागतात. तर तेरामधले हे सहा गेले, सात राहिले, तर सात मोती घ्यायचे इथे. तर इथे आपण सात रंगीत मोती घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे जे तीन मोती आहे, हे तीन मोती तीन मोत्यातूनच आपण दोरा काढायचा आहे. तर अशा रीतीने आपले हे तेरा मोती झालेले आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा, त्यानंतर हे सात पाकळ्या पूर्ण झालेल्या आहे. या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. तीन मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हे जे तीन मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर तीन रंगीत मोती, तीन पांढरे मोती घेतलेले आहे. हा मोती बाजूला केला आहे आणि हे जे तीन पांढरे मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता पुन्हा आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतलेले आहे आणि या तीन मोत्यातूनच आपण दोरा इकडे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीन मोती आहेत या तीन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपला एक असा भाग असा पूर्ण झाला आहे. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या तिन्ही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या तीन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे.
या तीन मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर आता इथे तीन रंगीत मोती आणि चार पांढरे मोती घेणार आहोत. त्यानंतर आपण तीन रंगीत मोती आणि तीन पांढरे सॉरी चार पांढरे मोती घेतलेले आहे आणि या तीन पांढऱ्या मोत्यातून एक मोती बाजूला करून घेतला आहे आपण पहिला वरचा आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. आणि इथे आपण परत तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतलेले आहे. या तीन रंगीत मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या तीन रंगीत मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि आता या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. परत हे तीन रंगीत मोती आहे याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या रंगीत मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे आपण तीन रंगीत मोती चार पांढरे मोती घेणार आहोत. त्यानंतर हा पांढरा मोती थोडासा बाजूला करायचा आणि हे जे तीन मोती आहे पांढरे त्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. या तीन मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे आणि थोडासा दोरा ओढून घेतला की ते मोती व्यवस्थित बसतात. त्यानंतर आता इथे तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतलेले आहे आणि या तीन रंगीत मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर आता हे तीन रंगीत मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे तीन रंगीत मोती आहे या तीन रंगीत मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे तीन रंगीत मोती याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे तीन रंगीत मोती चार पांढरे मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतले आणि चार पांढरे मोती घेतलेले आहे. हा पांढरा मोती बाजूला करून घ्यायचा आणि या तीन मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. तीन मोत्यातून दोरा काढायचा आणि थोडा ओढून घ्यायचा.
आणि परत इथे आपण तीन रंगीत मोती घेणार आहोत. तीन रंगीत मोती घेतलेले आहे. या मोत्यातून तीन मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या तीन रंगीत मोत्यातून या तीन रंगीत मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. परत हे जे तीन रंगीत मोती आहे त्याच्यातून दोरा काढला आणि हे तीन रंगीत मोती आहे परत त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. अशा रीतीने आता हे चार करून दाखवलेले आहे, राहिलेले तीन तुम्ही करा आणि त्यानंतर जे पूर्ण झालेलं आपण हे फूल पाहू. अशा रीतीने आपलं हे फूल तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे फूल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.